चोर्ला घाट मार्गानंतर आता बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गावरील अनमोड घाटातून अवजड वाहनांना बंदी घातली आहे. त्यामुळे कारवार मार्गे गोव्याला जाणे हा एकच पर्याय अवजड वाहनधारकासमोर आहे. परिणामी रामनगर कारवार आणि येल्लापूर कारवार मार्गावर अवजड वाहनांची वर्दळ वाढली आहे. कुसमळी पुलावरून अवजड वाहनांना बंदी घालून चोर्ला मार्गे गोव्यात जाणाऱ्या अवजड वाहनांनी बेळगाव खानापूर जांबोटी या रस्त्याचा वापर करण्याचे आदेश बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र खानापूर ते जांबोटीपर्यंतचा अठरा किलोमीटर अरुंद रस्ता असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे अवजड वाहनधारक गोव्यात ये जा करण्यासाठी खानापूर जांबोटी रस्त्याऐवजी खानापूर रामनगर अनमोड रस्त्याचा वापर करीत होते. मात्र शनिवारी अनमोड घाटात रस्ता खचल्याने हा घाटही अवजड वाहनासाठी दोन महिने बंद करण्यात आलाय. अनमोड आणि चोर्ला हे दोन्ही मार्ग गोव्यात ये जा करण्यासाठी अवजड वाहनांना बंद झाल्याने आता कर्नाटकातून गोव्यात जाण्यासाठी कारवार गोवा हा एकच अवजड वाहतुकीसाठी सुरक्षित मार्ग आहे. त्यामुळे आता बेळगाव आणि इतर भागातून येणारी अवजड वाहने रामनगर कारवार आणि येल्लापूर कारवार मार्गे गोव्यात जात असून या मार्गावर वाहतुकीचा ताण वाढलाय. येल्लापूर कारवार मार्गावर अरेबेल घाट आणि रामनगर कारवार मार्गावर अनसी घाटातून अवजड वाहनांना प्रवास करावा लागतोय. मात्र जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने दोन्ही घाटात दरड कोसळण्याचा अहवाल दिलाय. त्यामुळे कर्नाटकातून गोव्याला जोडणारा तिसरा सुरक्षित मार्गही कितपत सुरक्षित राहणार हाच प्रश्न आहे. Bureau report, SUPA EXPLORE NEWS.